श्रावण महिन्याच्या एक दिवस अगोदर जी आषाढ अमावस्या साजरी केली जाते त्याला दीप अमावस्या म्हणतात. तर दिव्याची पूजा करणे म्हणजे दीप अमावस्या. तर पूजा करण्याची योग्य वेळ कोणती? तर यंदा उदय तिथीनुसार गुरुवार 24 जुलै रोजी दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या साजरी करायची आहे. तर या दिवशी सकाळी आंघोळ करून घरातील सर्व छोटे मोठे दिवे स्वच्छ धुवून पाटावर मांडणी करायची आहे. फुले आणि तांदूळ, गोड साखर काहीही आपण तिथे ठेवायचं आहे. तर पूजेची योग्य वेळ कोणती? तर गौधुन वेळा म्हणजे गायी जेव्हा धूळ उडवत घरी परत जातात त्यावेळेला गौधुन वेळा म्हणतात. तर या वेळेत आपल्याला दीपपूजन करायचे आहे. तर दिवा हा अंधाराकडून उजेडाकडे जाण्याचा मार्ग दाखवतो. तर दिवे लावण्याची वेळ हीच खरी दिवे पूजनाची वेळ. तर तुम्ही सर्व तयारी करून ठेवा आणि संध्याकाळी 6 ते 7 या वेळेत दीपपूजन करा आणि शुभम करोती म्हणा. तर संध्याकाळीची वेळ ही दीपपूजन.